nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
बळजबरीने चार फ्लॅट बळकावणाऱ्या खासगी सावकारास इंदिरानगर पोलिसांनी अटक केली आहे. सदोतीस वर्षीय रोहित प्रकाश विग, राहणार फ्लॅट नंबर सात, शांती निवास, अशोकनगर, सातपूर, nashik असे अटक केलेल्या खासगी सावकाराचे नाव आहे. रोहित विगने फिर्यादीला सन दोन हजार एकवीसमध्ये दहा टक्के व्याजदराने पंधरा लाख रुपये दिले होते. त्या रकमेवर रोहितने आजपर्यंत पंचवीस लाख अठ्ठावीस हजार रुपये वसूल करून देखील बांधकाम व्यावसायिक असलेल्या फिर्यादीचे चार फ्लॅट बळजबरीने बळकावले होते. त्याने फिर्यादीला जीवे मारण्याची धमकी देऊन हे फ्लॅट त्याचे नातेवाईक आणि मित्र यांच्या नावे जबरदस्तीने लिहून घेतले. हे फ्लॅट रजिस्टर करण्यासाठी त्याने फिर्यादीला जबरदस्तीने स्कॉर्पिओ गाडीत बसवून दस्त लिहून घेत ते नोंदवून घेतले होते. रोहितला काल न्यायालयात हजर केले असता त्याला तीन नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या गुन्ह्यात आणखी काही आरोपींचा सहभाग असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून त्या दृष्टीने सहाय्यक पोलीस निरीक्षक वाल्मिक चौधरी पुढील तपास करत आहे.
इंदिरानगर पोलीस ठाणे या ठिकाणी फिर्यादी इसम वरुण सुरेश शहाणे, वय पस्तीस वर्ष, व्यवसाय कन्स्ट्रक्शन, याहून यांनी समक्ष येऊन सांगितले की त्यांना कन्स्ट्रक्शन साईटवरती त्यांची समृद्धी अपार्टमेंट म्हणून कन्स्ट्रक्शन साईट आहे, त्या साईटवरती काही आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांनी यातील आरोपी रोहित विग याच्याकडून दहा टक्के दराने पंधरा लाख रुपये घेतले होते. सदर रकमेपैकी त्यांनी पंचवीस लाख अठ्ठावीस हजार आठशे रुपये त्याला देऊन देखील, रोहित विग या आरोपितास देऊन देखील त्या आरोपिताने त्यांच्याकडून बळजबरीने तीन फ्लॅट रजिस्टर करून घेतले आणि त्यांना जबरदस्तीनं तो रजिस्टर ऑफिसला घेऊन गेला, अशी त- फिर्याद तक्रार दिल्याने त्याची गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास ए पी आय चौधरी हे करीत असून सदर आरोपी रोहित विग यास अटक करण्यात आलेली असून तो दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याच्याकडून अधिक तपास करून अधिक काही माहिती मिळते का याबाबत तपास घेत आहोत.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.